दैव देते सत्वपरीक्षा, राखणदार, येऊ का घरात, एक हजाराची नोट अशी कितीतरी गाजलेली सिनेमे देणाऱ्या लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे उषा नाईक. बॅकग्राऊंड डान्सर म्हणून करिअरची सुरुवात करणाऱ्या उषा नाईक यांनी इंडस्ट्रीमध्ये जवळपास दोन दशकांहून अधिक काळ काम केलं आहे. मात्र या कामाची पोचपावती अद्यापही न मिळाल्याची खंत त्यांनी एका मुलाखतीत व्यक्त केली होती. अलीकडेच उषा नाईक यांनी इट्स मज्जा या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये त्यांनी त्यांच्या फिल्मी प्रवासाविषयी भाष्य केले. मात्र यावेळी बोलत असताना त्यांनी एक खंतही व्यक्त केली. मला फिल्मफेअर पुरस्कार मिळाला पण तो पुरस्कार घ्यायला मी तिथे गेली नाही. माझ्या मुलावर उपचार सुरू होते. त्यामुळे डॉक्टरच्या वाऱ्या सुरू होत्या आणि अशा परिस्थितीमध्ये सगळं सोडून तिथे पुरस्कार घ्यायला जाणे मला योग्य वाटत नव्हते. त्यामुळे फिल्मफेअर पुरस्कार मराठी कलाकारांना घेणे बंद केले. आम्ही पुरस्कार देतो पण ही मराठी कलाकार मंडळी पुरस्कार घ्यायला येत नाहीत. यांना या पुरस्काराविषयी काही वाटत नसेल तर जाऊ दे असं त्यावेळी बोललं जायचं. तेव्हापासून हा पुरस्कार देणे बंद केलं. त्यानंतर मग हा फिल्मफेअर पुरस्कार देण्यास रितेश देशमुख यांनी स्वतंत्रपणे सुरुवात केली. तेव्हा मी या पुरस्कार सोहळ्याला गेले होते. त्यावेळी मी तिथेही हे बोलून दाखवलं की माझ्यामुळे फिल्मफेअर पुरस्कार बंद झाले होते. ते पुन्हा एकदा रितेश देशमुख यांनी सुरू केलं आहे असे उषा नाईक म्हणाल्या. पुढे त्या म्हणाल्या, सिनेमासृष्टीत काम करत असताना माझ्यावर बरेच अन्याय झाले होते. पण माझ्यावर झालेले हे सगळे अन्याय एक हजाराच्या नोटेने भरून काढले. जवळपास
पंधरा ते सोळा पुरस्कार मला भेटलेले आहेत. पण या सगळ्यामध्ये मला एकच कळालं होतं की अवॉर्ड भेटण्यासाठी आपण किती प्रसिद्ध आहे हे महत्त्वाचं नाही, तर लोकांची मर्जी राखणे हे महत्त्वाचं होतं. तर तुम्हाला उषा नाईक या आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला हेही विसरू नका. धन्यवाद.